नमस्कार. सत्या, मीरा, सुधाकरराव आणि पंकज आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांना कळतं, अहो तुम्हाला माहिती आहे का तुमच्या बायकोने तुमच्या मागे काय काय केलंय? अहो तिने 17 लाखाचं कर्ज घेतलंय माझ्याकडनं आणि त्यासाठी तुमचं घर गहाण ठेवलंय. ते ऐकल्यावर आता सुधाकररावांना धक्का बसलेला असतो. आता पंकज आणि सत्यासुद्धा बघत बसतात. त्यांना आता काय बोलायचं कळत नसतं. तेवढ्यात तिथे आता निरुपाला आणली जाते. निरुपा समोर येते आणि बघते तर काय, घरातील सर्व चाललेले असतात आणि आता ती हादरते. तिला काय बोलायचं कळत नसतं. सुधाकरराव म्हणतात, अगं निरुपा, हे काय म्हणतायत? एवढं कर्ज घेतलं तू यांच्याकडनं? त्यावर निरुपा काही बोलत नसते, ती रडत असते. त्यावेळी सुधाकरराव म्हणतात, अगं मला सांग, कशासाठी एवढं कर्ज घेतलंस तू आणि एवढं कर्ज का कुठनं फेडणार आहेस तू? त्यावर निरुपा नुसती रडतच असते. सुधाकरराव म्हणतात, अगं तुला कळत नाही का, आपलं घर गहाण ठेवलंस तू. त्यावर निरुपा रडण्याचंच काम करत असते. शेवटी सुधाकरराव वैतागतात आणि म्हणतात, आता तुझ्याकडे उरलंय काय? अगं तू अशी बाई आहेस ना, तू आता हे पैसे फेडण्यासाठी स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा विकशील आणि म्हणशील कोण घेतंय का माझा नवरा, कोण घेतंय का, आणि मला सुद्धा विकशील. अशा वेळेला सुधाकरराव सुद्धा रडायला लागले असतात. निरुपा आता रडतच असते. सगळेच जण बघत असतात. आता कोणाला काय करायचं हे कळत नसतं, कारण 17 लाख ही खूप मोठी रक्कम असते. त्यावेळी आता सुजित कुमार पुढे येतो आणि म्हणतो, मला सांगा, हिला तुम्हाला घरी न्यायचं आहे का? आणि जर न्यायचं असेल तर प्रत्येकाने हे पैसे देणार आहे म्हणून आता माझ्या पेपरवर सही करा आणि हिला घेऊन जा. हे ऐकल्यावर सगळेच हादरतात आणि सत्या पुढे येतो आणि म्हणतो, मी करणार नाही सही, मला सही नाही करायची आहे, पाहिजे तर तुम्ही हिला ठेवून घेऊ शकता. ते ऐकल्यावर आता निरुपा आणखीनच हादरलेली असते. सगळेजण आता सत्याकडे बघत असतात. सत्याने आता सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला असतो, कारण सत्याचं बरोबर असतं. प्रत्येक वेळेला सत्याला आणि मीराला बोलणारी बाई आज अडचणीत सापडलेली आहे आणि ती पण थोडी थोडके नाही तर केवळ 17 लाखासाठी अडकवलेली आहे. आता 17 लाख ही मोठी रक्कम असल्यामुळे सत्याने घेतलेला निर्णय एकदम योग्य असतो. आता मीरासुद्धा सत्याकडे बघत असते. आता मीरा पुढे काय करणार आणि तिच्या सासूला कशी घरी आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.